श्री swamisamarth, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आजच्या दिवशी आपण नवीन अशी माहिती पाहणार आहोत. माहिती यावरती डिपेंड आहे की आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष, त्याचप्रमाणे नजरदोष, कलह, बाधा, वाईट पीडा हे सर्व आपल्याला जाणवत असेल तर निश्चित आपल्या घरामध्ये कोणत्या तरी अशा वस्तू आहेत की ज्यामुळे आपल्या घरात वास्तुदोष निर्माण होत आहे. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या या तेरा वस्तू आजच तुम्ही घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर पहा, या वस्तू कोणत्या आहेत आणि या वास्तुदोष निर्माण करणाऱ्या वस्तू घरात ठेवल्याने आपल्या घरात नकारात्मक शक्ती कायम राहते, परंतु या वस्तू बाहेर काढल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. त्याचप्रमाणे आपल्या घरात पॉझिटिव्हिटी नेहमी वास करते. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकेच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणंही खूप गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणे, कलह, दुरावा निर्माण करतात. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही वस्तू, काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात. म्हणूनच या गोष्टी आपल्याला घरात ठेवायच्या नाहीयेत, घरातून या बाहेर काढायच्या आहेत. एक नंबरची वस्तू, तुटलेली भांडी. तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली भांडी, दांडा तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण असेच घरामध्ये ठेवतो, पण असे कप किंवा अशा वस्तू घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचे आहे. यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे, कलह वाढतो, घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. असे म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसार पटकनच फुटका होतो किंवा संसारामध्येही काही ना काही फूट पडते.
दोन नंबर, देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळच्या वेळी घराच्या बाहेर टाकले नाही तर घरात वास्तूदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद, कलह झाल्याशिवाय राहत नाही. तसेच घरामध्ये आपण पणतीत जी वात लावतो, ही वात लावल्यानंतर जी उरलेली वात असते, त्याचप्रमाणे काडीपेटीची जळालेली अर्धी काट काडी असते, ती आपण घरामध्ये दिवसेंदिवस तसेच ठेवतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये निर्माण होते. अशा जाळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला किंवा निर्माल्याच्या साहित्यात टाकत चला. तीन, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घरात अधोगती आणतात. त्यामुळे पैसे येण्याचे स्रोत मार्ग बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावणे अतिशय उत्तम. चार, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून आपण लिंबू मिरची बांधलेले असते. हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नयेत. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्यांचे उलट परिणाम होते. जास्त या कारणे ते खराब झाल्यावर त्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. वेळच्या वेळी या वस्तूंचे विसर्जन करणे किंवा प्रवाहात विसर्जित करणे किंवा निर्माल्यात टाकणे अतिशय गरजेचे आहे. अन्यथा याचे फायदे होण्याऐवजी तोटे होतात. पाच नंबर, देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे याने देवदोष किंवा वास्तुदोष लागतात. तसेच घरातील बेडरूममध्ये एकाही देवादेव देवी देवतेचा फोटो नसावा. म्हणजेच अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या यामुळे निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणे टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात विसर्जित कराव्यात.
स्वयंपाकघरात, मंदिरात, स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ मानले जाते. अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादीचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवी देवतांची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, देवी देवतांचा कोप होतो आणि दोष लागतात. सहा. गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतरण दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागतात. नको तिथे नको तेवढा खर्च होत जातो आणि आपल्याला समाजातही यामुळे अवमान अपमान सहन करावा लागतो. पैसा आणि धन या गोष्टी विनाकारण वाया जातात. सात. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. आठ. तडा गेलेल्या किंवा तुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात <clears throat> नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरं तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं अशुभ मानले जाते. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्याने प्रखर अशी निगेटिव्ह निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येते. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत चला. जर धुळखात पडलेल्या त्या वस्तू असतील तर मात्र त्यांच्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी सामावली जाते. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नयेत आणि तुटलेली केस घरामध्ये अठरा दिवसांपेक्षा जास्त ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो. नऊ. फाटलेले जुने कपडे उगीचच आपल्याला आवडतात म्हणून आपल्या आपण जपून ठेवायचे नसतात. अशा फाटलेल्या कपड्यांमुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या किंवा फाटलेले कपडे घरात ठेवू नये. अशी कपडे घरात प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण करतात. अशी कपडे जर तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही ती दान करू शकता किंवा देऊ शकता. कुणालाही नुकसान होईल अशी कपडे कुणालाही दान करायची नाही किंवा कुणाला द्यायची नाही. दहा. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले नाही. हे वाईट वेळ आणते. चांगले वेळेचे रूपांतरण वाईट वेळेत हे घड्याळ करते. घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावे. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर ही घड्याळ टाकून द्यावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेट वस्तू म्हणून देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. अकरा. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मी मातेशी आहे. फाटलेले पाकिट खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण माता लक्ष्मी सदैव स्वच्छ आणि निर्मळ जागीच वास करते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मी मातेशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतेही कशाचा कशाचेही बिल आपण पाकिटामध्ये ठेवत असतो. यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. पाकिटात नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्ट ठेवाव्यात, जसे की ए टी एम, इतर अव अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नयेत. पाकिट स्वच्छ साफसुथरे असेल तर पाकिटाला लक्ष्मी मातेचा नेहमीच पुरवठा होत राहतो. सदैव लक्ष्मी माता तुमच्या पाकिटमध्ये वास करते, पैशांनी सदैव ते भरलेले राहते. बारा. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारील इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नये. तिजोरीत पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत व्यवस्थितपणा नेहमीच असावा. विस्कळीतपणा असेल तर जास्त प्रमाणामध्ये तेथे लक्ष्मीमाता वास करत नाही आणि याचा थेट प्रभाव तुमच्या लक्ष्मी स्थिर होण्यावरती होतो. तेरा. घरात कोळीची जाळी होऊ नयेत, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरले जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नको त्या गोष्टींवरती वायफळ खर्च करावा लागतो. त्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतात. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठवलेला कचराच घरामध्ये गरिबी आणतो व प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लगेच कचरा कुंडी किंवा चपल चपलांचं स्टँड ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे. असे प्रवेशद्वार लक्ष्मीमातेला अतिशय प्रिय आहे, ते त्यांना आवडते आणि लक्ष्मीमाता प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते.
चौदा नंबर, शिळी भिजवलेली कणिक. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात राहते. शिळ्या रात्रभर भिजवलेल्या कणकेवर पितरांचा हक्क असतो असे म्हटले जाते आणि नंतर त्याच कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. तर दुसरीकडे शिळे पीठ वापरल्याने कॅन्सरसारखे आजारही होतात. पंधरा. घरात वाहते पाणी वाहत्या पाण्याचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असलेले चित्र नसावे. असे चित्र बघताच माणसाचे माणसाचे मन उदास होते आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस असल्यासारखे जाणवते आणि आजारी असल्यासारखे वाटते. सतत निगेटिव्ह वाटते. त्यामुळे अशी चित्रे उगीच आपल्या घरात एक प्रकारचा तणाव, कलहाचे वातावरण निर्माण करत असतात. सोळा. वापरत नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळच्या वेळी घराबाहेर काढा. खूप जुने झालेले किंवा भेगा पडलेले वस्तू किंवा भेगा पडलेले चिरलेले फर्निचर उगीच आवडतं म्हणून अजिबात घरामध्ये साठवून ठेवू नका, कारण यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगती अडथळे निर्माण होतात. आपण स्वतःच या गोष्टींसाठी कारणीभूत असतो आणि गरिबीला आपण स्वतःच ओढावून आणत असतो. सतरा. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्यांचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावलेली नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तके खूप जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडून सुद्धा बघितलेली नाहीत, अशा पुस्तकांमध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठवलेली असते. अशी जुनी पुस्तके वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या. जी तुम्हाला वर्षानुवर्षे लागतच नाहीत किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडून बघतच नाही, जर तुम्ही हे ते पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तके वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्याच्यावरील धूळ झटकून ठेवून द्या. त्यामुळे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी साठवून राहत नाही. यामुळे घरात सततचे विवाद निर्माण होतात आणि घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होते. अठरा. औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघर किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवा. औषधं किचनमध्ये ठेवल्यामुळे घरातील व्यक्तींना जेवणासारखे औषध खाण्याची वेळ येते, त्यामुळे औषध कधीही किचनमध्ये ठेवू नये. एकोणीस. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा म्हणजेच बी पीचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असेल तर मेहंदी आणि केळीची वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचा अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा. असे जसे मनी प्लांट फुलत जाते, वाढत जाते, तसा तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसारही वाढत जातो. वास्तूमध्ये पंचतत्वाचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षिततेसाठी यात संतुलन ठेवणंही गरजेचं असतं. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्याला सुधार आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरतात. पहा, व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा आणि जे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.